आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
पिंपरीत शोरूम मॅनेजरला लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली. ही घटना सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाली आहे. शेखर जाधव असं मारहाण झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. तर मारहाण करणाऱ्या प्रशांत घाडगेवर मारहाण प्रकरणात पिंपरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शेखर हे सुझुकी कंपनीत मॅनेजर आहेत. आरोपी प्रशांत घाडगेची गाडी त्यांच्याकडे सर्व्हिसिंगला टाकली होती. बिल जास्त लावलं आणि गाडीतील पेट्रोल काढून घेतल्याचा संशयावरून झालेल्या शाब्दिक वादाचं रूपांतर मारहाणीत झालं आणि त्यांनी मॅनेजरला मारहाण केली. आरोपी प्रशांत घाडगेनं मित्रांना बोलावून शेखर जाधव यांना लाथाबुक्क्यांनी जबर मारहाण केली. या घटनेचा सीसीटीव्ही समोर आलाय. प्रशांत घाडगेवर मारहाण प्रकरणात पिंपरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.